प्रथमता तर खरं मी कारखान्याचे सर्व सभासद ऊस उत्पादक आणि सगळ्या त्या खरे तर ते मालक आहेत त्यांना मी प्रथमता धन्यवाद देतो निवडणूक पार पडली लोकशाहीचा अधिकार आहे सगळ्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे ज्या उमेदवारांनी निवडणूक लढवली त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही परंतु निवडणुकीला सामोरं असा मतदातून मतदारांनी जो क कौल दिला त्याचं मी त्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो विशेषतः निवडणूक ब बिनविरोध सतरा जागा पडल्या बिनविरोध झाल्या त्याच्यामध्ये खरं तर तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असतील त्यांचा खरं तर मोठा खारीचा वाटा यामध्ये आहे ज्या उमेदवारांनी माघारी घेतल्या त्यांचा महत्वाचा वाटा यामध्ये आहे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांना मी धन्यवाद देतो नंतर आम्ही सगळे संचालक एकत्रितरित्या चे एक आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या निवडणुकीला सामोरे जात असताना एकत्रितरित्या आम्ही बै बसलो बैठक केली आणि निवडणूक प्रक्रियेला सामोरे झालो एकमुखाने सर्व संचालकांनी चेअरमन म्हणून माझ्या नावाला पसंती दिली वाईस चेअरमन म्हणून अशोकदादा यांच्या नावाला पसंती दिली मी सर्व संचालकांचे आभार मानतो कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि सर्व अधिकारी या सगळ्यांनी आमच्या सर्व संचालकांचं स्वागत केलं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व प्रतिनिधी यांना मी धन्यवाद देतो उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखान्याची जे स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील सोपन शेठ शेरकर असतील सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्याचा किंवा त्यांनी जो काय पायंडा घालून आम्हाला दिलेला आहे त्यांच्या रस्त्याने आम्ही वाटचाल करतो आहे आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या असलेल्या हिताच्या दृष्टीने वाहतूकदार असतील तोडणी असतील सभासद ऊस उत्पादक कर्मचारी आ, या सगळ्यांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एक पारदर्शकपणाने कारभार करण्याच्या परंपरा जी कारखान्याची आहे ती इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अशाच पद्धतीने चालू सगळ्यांना विश्वासच घेऊन या कारखाना कशा पद्धतीने प्रगती परतावर नेता येईल या पद्धतीने वाटचाल करू नुकताच आपल्याला भारतातला शुगर केन डेव्हलपमेंटचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाला याचं सगळं श्रेयन म्हटलं तर सगळ्या आपल्या सभासदांना कामगारांना आणि सर्व संचालकांना या निमित्तानं आहे निमित्तानं मी सगळ्यांचा अभिनंदन करतो तेच कारखान्याची इलेक्शन ज्या वेळेला जाहीर झाली त्या तारखेच्या अगोदर आमची एक कादरने दादांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व संचालकांनी सांगितलं का दादा महत्त्वाची संस्था आहे आणि संस्थेच्या हितासाठी तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील त्या पद्धतीनं पहिल्या एकवीस जागांसाठी जे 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 योग्य निर्णय घेतले त्यानंतर आज माझ्यासारख्याला परत एकदा ही संधी दिली मी स्वर्गीय शेठबाबा असतील अण्णा असतील आणि दादा ह्या मंडळींचा उपकार कधीच विसरणार नाही तर मी कधी संस्थेच्या इताच्या पलीकडं कधी कुठलं असं काम चुकीचं के केलं नाही आणि कदाचित सर्व संचालकांनी आमच्या सगळ्यांनी मिळून मला माझ्या नावाला पसंती दिली तर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो हो चेअरमन आणि वाईस चेअरमन दोघांचं अभिनंदन आणि पुरस्कार जो मिळाला त्यासंबंधी पण हार्दिक अभिनंदन काय अपेक्षा होऊ शकण्यासाठी काय नाही दोन पैसे शेतकऱ्यांच्या पदरात जास्त मिळावे हीच अपेक्षा धन्यवाद बरोबर